ज्या दिवशी mohite patil उभा राहतील आणि अर्ज ठेवतील तिथून पुढं त्यांच्याविषयी भाष्य केलेलं योग्य ठरेल. पण मला वाटतं ज्या मोहिते पाटलांनी आता भारतीय जनता पार्टी हा पक्ष स्वीकारलेला आहे, रणजितदादांना त्यांनी पक्षानं विधान परिषद दिलेली आहे, त्यांना अनेक संस्थेला 150-150 200-200 कोटी रुपये गाळात गेलेल्या संस्था वर काढण्यासाठी सरकारनं मदत केलेली आहे. आणि अशा ह्या परिस्थितीत असा अचानक कुठला निर्णय विजयदादा कुणाला घेऊ देतील असं मला वाटत नाही. मी अगदी विठ्ठलाच्या नगरीत बसून प्रामाणिक सांगतो की mohite patil घराण्यानं आता असं वेडं वाकडं धाडस करू नये आणि पुन्हा जिथं आपलं भरपूर मोहित्यांचं वाटोळं केलं आहे त्याच बारामतीकडे कृपा करून जाऊ नये एवढं मला कळतं.
आपण त्यांची भेट.